एवढा कार्यक्रम आहे पण खूपच खराब वाटायला लागलं, कारण की हा आखरी कार्यक्रम आहे. सोन्याचं मंगळसूत्र सोनारानं घडवलं, संतोष नावाचं नाव घेते, माझ्या भाऊजाईनं अडवलं. कोमल झोपली काय?
कपडे नाही झोपल्यावर
मला झोपलीच का कोमल? साडी मस्त आणली होती ना, कोण आणली?
मागवले ना त्यांनी.
ऑनलाईन मागवली, हां एकदम मस्त आहे. मग तिघाचे कपडे मॅचिंग मॅचिंग आहे का? मस्त आहे. बांगड्या दुसऱ्या पाहिजे होत्या कोमल. हा आमची हीच पंचायत असती, कोमलची, मई, आईची, आम्हाला सगळं सारखं मॅचिंग काही भेटत नाही.
नाही भेटत नाही.
आणि अशा बांगड्या आम्हाला खूप आवडतात, म्हणतात सवासींना अशाच बांगड्या घातल्या पाहिजे, हिरे म्हणजे काचेच्या असं आहे.
काचेच्या. नाही गोटा घालणार मी, पण आता नाही, गोटा नंतर काचेचे.
हां करा तुम्ही तयारी, आम्ही जातो खाली आता. मी पिऊला घातलं झोपू आता, आणि चिऊ बी झोपेले. रोहिणी तयारी पाठवू का मग की किती किती टाईम लागेल?
अर्धा एक तास.
अर्धा मग काय आरामाने केलं चालतंय की माय अर्धा एक हे तुला लागेल कोमल, आणि तिला किती टाईम लागेल माय मग?
अर्धा एक तास म्हणजे बंद आहे.
चालू आहे. हां
हा, जास्तीत जास्त अर्धा तास, जास्त नाही.
बरं चालेल, मी चालली कोमल खाली. हा करा तुमची तयारी, नंतर येऊ. परत तू चालते खाली नाही का? मी जाऊ का मग? तू लिपी लावणार आहे का टुंडाले? इकडे बघ. आणि आज आज आमचा चेहरा खूप उतरेल आहे. बाळा आतुशी बोलत नाही, मी चालले घरी, जाऊ दे, चालले मी. हा बाय. हा पाहिलं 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 पाहिलं. तुम्हाला तर माहिती आहे आपली परी थोडंसं चांगला का नाही, ताप येईल म्हणून. चला खालची काय काय तयारी चालू आहे पाहूया, कारण स्वयंपाकसुद्धा करणं आहे. खाली डेकोरेशन सामानसुद्धा येईल, रांगोळीसुद्धा काढणं चालू आहे. मी अचानक वर आलेली आहे, थोडंफार काम आलं करता करता. हिचं काय चालू आहे पाहू दे म्हणून. चला मग. नाही म्हणते तिला सरम पडती. नमस्कार सगळ्याला. सोनल नमस्कार, परी नमस्कार, रुदू नमस्कार. नाही आजी तुम्ही लुगडं काऊन चेंज केलं नाही?
मग उद्या पाहिजे.
नाही बघा असा काही झोका आणलेला आपला, आणि त्या झोक्यामध्ये आपला चिवला आणि हे.
मी लावले ते.
हो का?
बरी बरी
हे कोणी काढले फुगे? अरे ओ राव हे पडले.
तू सांग ना रे.
तर आपण फुगे पडले, फुगे लावून घेऊ. नमस्कार आजी. आजीचा नमस्कार घेऊन घ्या. आज मी लुगडं कोण दुसरं घातलं नाही, पण मॅचिंग होऊन गेलं तर जाऊ दे आता सगळ्यासोबत.
दुसरं कोणत्या?
आणि ही की आपल्या परीची मैत्रीण हो की? तुझं नाव काय बाळा?
श्रद्धा.
श्रद्धा. तुझं नाव काय आहे?
चोपडा.
तुझं नाव काय आहे?
अंबिका.
अंबिका. अजून कोणी आहे का? परीची मैत्रीण नाही, तिघी जणी आहे.
मयफुला.
तुझं नाव काय आहे? हा हे पा ऋतू संतोष वंजारी. तुझं नाव काय आहे?
सोनल संतोष संजय.
हा तर चला आता आपण मी तुम्हाला एक दहा मिनिटांनी भेटते.
तर इथं बघा ह्या आपल्या घुगरी आणल्या. हो हो करता ते बरोबर, थांब जरा का ते मामा सांग जा. तर हे बघा हे काही अशा घुगरी आणलेल्या आहे. बाकी नागिनची पानं आहे, हे पाच दिवे आहे. ते वरू टाका, इथं ठेव ठेव इथे बाजूला ठेवा. लेकरं पाहिजे फक्त. हे पाहिजे आम्ही बाबू सुद्धा तयार करले, रामलक्ष्मण करायले. बाकी धुवा सुद्धा तयार आहे. का रे पोऱ्या खाली पडला ना रे, हे हे व्यवस्थित ठेवा ना. कोमल धर बरं जरा.
पडून टाकलं.
अरे रामा, असं काही पडलेले खाली, काय करसान लेकर खूप परेशान करता.
पोरगाने
व्यवस्थित ठेवा. आम्ही करतो थोडं थोडं तयारी. लाता झाला का? का
नमस्कार, काय चाललं तुमचं रुद्रदा?
नमस्कार.
कशी दिसतो आम्ही?
एकदम भारी दिसत की नाही? नामकरण.
बघा वाव, परीचा व्हिडिओ फोटो पा का हा फोटो कधी काढला व? मागाचे कपडे मागाचे कपडे घालते का म्हणजे? मला तर माहिती पण घातले म्हणून. धन्यवाद आमच्या घरचे घातल्याबद्दल. हा बाकी या मॅडमने आमचे घातले नाही. हा तुम्ही केले की नाही फोटो काढला? तुम्ही मस्त दिसताय आज. आई तू बी मस्त दिसतीये. ओ <laughs>
मी
तू धरतो नाही? मी धरते ना, राहते ना.
नाही तू नाही तू नाही.
बरं मी धर, तू धर घे. आज ऋतू व्हिडिओ शूट करणार आहे म्हणून ऋतू व्हिडिओ कॉल बघा.
हो का? हो का?
रुद्रने सवय लावली व्हिडिओ कॉल शूट करायची. मामाशी बोल ना जरासं. काय बंद कर आता, बंद कर.
मम्मा
जा रे गरीब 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 एवढा मग कार्यक्रम नाही करत काही.
आपली
बस ना आता, बस ना. काय नाव ठेवायचं तुमचं? बघा ऋतू पडशील ना बाबू.
रुद्राशे नवल नवल
मस्त वाटतंय, दोघं जण मस्त वाटतंय आता.
ते तुटते आज शंभर टक्के तुटते.
ओ बाई वमा
भारी दिसायला आत्याला.
कोण मग?
आत्या
मग आता मै सासू चांगली दिसते तर माझ्या सासूला नाव ठेवता का तुम्ही? वा रे वा, काय काम आहे तुमच्या दोघीचा मेकअप एवढा वा?
वा. हा, आमची सासू पण कमी नाहीये.
कुठे गेली तुझी सासू? बोला तर सासूले लावू बाई. आली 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 आली.
अरे सासू काय करते?
माय मार हमला करते का हो बाय? आता धरावा का तुमच्या मारीला मारा लागली.
त्याचे त्याच्या सासू आहे, तुझी माय नाही का? तुझी माय नाही का?
हा बाई, ते म्हणते माझी सासू बाहेर दिसते. मग मी म्हणलं आण त्या सासूला बोलून.
आले ना मग बोलू का?
मग मला लय राग यायला लागला, आता काय करतात? मग सोन्याला बघा तोडलं.
जाहलो पिता जो जो ग जो. चौथ्या दिवशी जमला मेळा, आजी आजोबा झाले त गोळा. लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो ग जो.
काय झालं?
लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो ग जो.
नाही बस खाली. नाही नाही रिकामी काम नाही करायची.
पाचव्या दिवशी जीवती पूजली, विडा नैवेद्य पंतीला.
तुमचं रे बघा कशी झोपली. ऐस चालली बाईची ऐस आणि दुसरी येणार आहे बा. काय करसान बोलते डोके बारी. तू झोपायचं बा, झोक्यात झोपायचं बा तुले. हो मग काय ऐ चिवलं घ्या ना. मी ते असतं आ मी घेस्त माय तुले मग. दादा पाणी लावा. वर कर बाया जर वर कर जरा वर. हा तर बस बा. हा
अरे पण ते ओढता येईल का ते आता?
वा वर काढता येईल ना.
काढता येईल का ते?
ए वमा रामा तू घे हातात तिले, तू घे तिले, तू जवळ घे, नाही तिले करता येणार तुले ग. घे जरा जमीन जमीन. हा करा आता एक हातान धरा. पाय जो जमत तशी तर घेऊ का तिले? हा नाही नाही रामा जाऊ दे, नको घेऊ राहू दे. जा झोका तर टाका जाऊ द्या. माय मग भास यांचा काहीतरी गोंधळ चालू आहे बघा. यांची पुरी फॅमिली बसेल इथं. आणि आता सध्याच कार्यक्रम पुरा झालेला आहे. इकडं कोमल सुद्धा आहे. चल घे बाई रोहिणी पटकनशी नाव घे चाल.
सोन्याच्या ताटात खरी साखराची वाटी, सोन्याच्या ताटात खरी साखराची वाटी, रामरावाचं नाव घेते सात जन्मासाठी.
मॅडम घ्या ना. विचारच करणं पडतो बाई, विचारच करता बाई नवऱ्याचं नाव घ्यायला.
तोपर्यंत तुम्ही घ्या, तोपर्यंत तुम्ही घ्या, करा.
मी घेऊ. स्टीलच्या वाटीत खडी साखरेचे खडे, स्टीलच्या वाटीत खडी साखरेचे खडे, संत सरांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
घ्या आता, आता झालं त्यांचं, घ्या आता.
घे बाई पटकन दिशी नाव आता.
देवाचे देव महादेव, पार्वती त्यांची संगनी, ओम रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा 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 मस्त घेतलं. अजून राधिका राहिली घ्यायची. आता राधिका पाहिली मोबाईलवर चेक करणं चालू आहे. आता कोणचं घेते काय सांगा आता. घे बाई पटकन फिरव बाई तिकडे मोबाईल आता.
धराव.
चला घ्या लवकर. थांबव तू, दाखवू नको मोबाईल. सारे मोबाईल पको सारे
फोन बघू नका घेऊ, फोन ठेवा खाली, मग बघा मनाने घ्या.
मामी नाही व
घे ना हो बाई.
काकू.
बाई.
शोधून चालू आहे अजून काय करसान.
घ्या हो पटकन.
सर्वात खालचं मामी दोनच सोडीच आहे, छोटं साकच आहे.
दादा
भारी.
हे सध्याच आम्ही ना मोबाईलवर पाहिलं आणि हे नाव की आम्हाला कोमलला सुचवलं. करा बाई तिकडं. हा, कसं आहे ते सोन्याचं मंगळ, हे बघ, सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, संतोषरावांचं नाव घेते माझ्या भाऊजाईनं अडवलं.
मोठ्या
जमलं की नाही? तर कर तिकडं आता.
घ्या.
हा
गहू तांदळाने भरले सूप, रावांच्या विजयरावांचा स्वभाव भारी आहे खूप.
हा हा, मग आता घे ना, घे आता, घे घे आता घे ना, वाचून तर कोणी घेऊ शकतो बाई.
आता घ्या ना. आ घ्या पटकन, घ्या पटकन.
जाऊ दे, तेच घे, लग्न घेतलं ते घे.
आठवण नाही राहिलं.
आता तर म्हणली तू हा घेतलं.
असं कसं आठवत नाही?
बाईला आठवतच नाही काय करसाल.
जाऊ दे, तुम्ही घ्या कोमल ते एक.
एक घे बाई आता तू, आता आम्ही दोन दोन घेतले की तू एक घे.
ताटभर ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी घरभर.
मामी, राधिका मामी, राधिका मामी,
हा
ओमरावांचं नाव घेते आता.
आठवत नाही काय पुढचं काय गेला.
नाही, नाव लय मस्त आहे बरं हे बी, हे मला सुद्धा पुढचं माहिती, पण नाव लय मस्त आहे. हा जाऊ दे, नाही येत का दुसरं घे.
हा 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 थांबा.
हा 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 थांबा थांबा, हा हो थांब.
ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी घरभर. ओमरावांचं नाव घेते, आशीर्वाद असावा जन्मभर.
आशीर्वाद आता मस्त मस्त. आता सगळ्याला घ्यायला आता या मॅडम घेऊन ये आता, घे लवकर आता ये.
हातात हेडफोन, कानात नाही, हातात फोन कानात हेडफोन, हातात फोन कानात हेडफोन, राम रामाचं नाव घेते.
बाई हे ना.
मलाच गाणं
<laughs> तर चला आता सगळं हसी मजाकचं वातावरण आहे.
मी कधी म्हणलेले तेव्हाच राहते ध्यान आलं ते.
तर व्हिडिओ काय, हा व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करत मी. चला मग आपल्या घरात काय तयार चालू पाहूया. आणि बघा इकडं आता कार्यक्रम झाला, नाव ठेवलं, काय नाव ठेवलं? शांभवी.
श्याम भावे आणि या स्वामीने.
हा हा आई कार्यक्रम कसा झाला? साबुदाणा कोणासाठी आणला? आणि आता काढलेल्या पोळ्या आणि आई लागल्या भाजायले. आणि आजी लोण कसं पाहिजे आजी? माय माझी दाढ दुखा लागली व.
लवंग तुम्ही खाता मग जास्त होईल ना.
नाही व आजी, हा आत्या आई व मला मला गोळ्या आणा आजी रे दाढीच्या. आत्या मग आता दुसरी भेट कुठं आपली? पुण्याला की माघारी असा?
पाहू आता जसं जमलं असं.
<laughs> आता आखरी फंक्शन यांच्या घरचं, आता उद्या जाऊ दे नाही, परदेशी आम्ही चाललो जाऊ आमच्या घरी. आणि आता जालन्याचं तोंड कधी पाहायला भेटतं हे का कोणी सांगू शकत नाही.
नाही.
हाय की आत्या?
हो हो मॅम, आता
आज खूप खराब वाटायला लागलं, काय सांगू तुम्हाला मी. एवढा कार्यक्रम आहे पण खूपच खराब वाटायला लागलं, कारण की हा आखरी कार्यक्रम आहे.
चालले निघून राहिलो.
हा काय करसान, खूप खराब वाटायला लागलं. का बाई? आई आज जालन्याला कधी असा? जालन्याला
जाणार दिवाळी.
खूप खराब वाटायला विचार करून चालले आता.
हो हो चला.
तर चला आपण कोमलला विचारू कसं वाटतं कसं नाही. तर कोमल कुठे गेली?
कुठे गेली कोमल?
तिकडे आहे ना.
का कधी असं जालन्याला आता या महिन्यात की आपल्या जालन्याला आता
जालन्याला आता काय येणं होईल?
नाही की आता आखरी फंक्शन आहे.
तुम्ही काय आता जाता जाता आमच्या घरी मुक्काम करायचा आणि मग पुण्याला जायचं.
आता तेच काम करणं पडतं. आता इथून पहिले नगरला जाणं पडतं ना आम्हाला, नगरला मुक्काम करणं पडतं यांच्या घरी आणि मग आम्हाला पुण्याला जाणं पडतंय. पण ते बी मी सांगू शकत नाही कारण की खूप लांबचा प्रवास आहे, जाणं होतं नाही होत, खूप खराब वाटायला लागलं कारण की हो मग नाही पारू सुद्धा.
तरी जावंच लागेल. येतच कारण काहीतरी पिऊचा बर्थडे, नीचा रितूचा बर्थडे असं आहे.
पण ते आता तिकडं प- सुद्धा चांगलं तिकडे त्यांचं मॅनेजर बसलं ना ते कदा इकडे आले तर ओमा कोमल तिकडे कसं चांगलं काम करीत लागलं त्यांना, तर हा जॉब गिफ्ट समजा चांगलं चांगलं चाललं त्यांचं, त्यांना सगळं पुरलं तर तिकडेच राहते ना ते.
कोणाचं? कोण? हा लागलं.
तर चला मी व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार. व्हिडिओ कसा वाटला नाही कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पासून तर फॉलो सुद्धा करा. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र. आणि दोन दिवस आहे अजून आम्ही इथं, म्हणजे उद्या आणि परवा दिवशी मग आम्ही सुद्धा आमच्या घरी जाऊ, मग तिकडलेच व्हिडिओ येतील. चला मग.